मित्रांनो, जे विद्यार्थी 9वी, 10वी, 11वी आणि 12वीत शिक्षण घेत आहेत अशा विद्यार्थ्यांना सारथी शिष्यवृत्ती 2024 लागू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही शिष्यवृत्ती नेमकी कोणत्या विद्यार्थ्यांना लागू करण्यात आलेली आहे, या शिष्यवृत्तीसाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, तसेच या शिष्यवृत्तीचा फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल आणि अशाच पद्धतीच्या नवीन अपडेटसाठी आपल्या PK study point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घेता सुरू करूयात व्हिडिओ. बघा मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे यांच्यामार्फत छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील इयत्ता 9वी, इयत्ता 10वी, इयत्ता 11वी व इयत्ता 12वीच्या मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या लक्षित गटातील विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. घेऊयात याबाबत सविस्तर माहिती. बघा मित्रांनो, या ठिकाणी इयत्ता 9वी, 10वी, 11वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांकडून अर्ज हे मागवण्यात येत आहेत. बघा, छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीस अर्ज करू इच्छिणाऱ्या लक्षित गटातील पात्र इयत्ता 9वी ते 12वीसाठी अर्जाचा नमुना, मुख्याध्यापक प्राचार्य शिफारसपत्र व अर्ज भरताना विचारात घ्यावयाच्या सूचना, अर्जासोबत जोडावयाची कागदपत्रे याबाबत सविस्तर सूचना या ठिकाणी देण्यात येत आहेत. शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद सर्व यांनी सदर अर्जांची छाननी व पडताळणीबाबत आवश्यक कार्यवाही करायची आहे व गटशिक्षणाधिकारी व प्रशासनाधिकारी महानगरपालिका यांना त्यांच्या स्तरावरून कळवायचं आहे. बघा, इयत्ता 9वी व 10वी, 11वी व 12वीमध्ये नियमित शिकत असलेल्या व छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीस पात्र असणाऱ्या मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या लक्षित गटातील पात्र विद्यार्थ्यांचे अर्ज तालुका स्तरावर गट शिक्षणाधिकारी व महानगरपालिका स्तरावर प्रशासनाधिकारी यांच्या कार्यालयाकडे जमा करायचे आहेत. गट शिक्षणाधिकारी व प्रशासनाधिकारी महानगरपालिका यांनी तालुका स्तरावर अर्जांची संख्या विचारात घेऊन पुरेशा तज्ज्ञ व्यक्तीद्वारा अर्जांची छाननी व पडताळणी करायची आहे. तसेच इयत्ता निहाय दिलेल्या लिंकवर विद्यार्थ्यांच्या बँक तपशिलाची माहिती भरायची आहे.
यानंतर बघा, गट शिक्षणाधिकारी व प्रशासनाधिकारी महानगरपालिका यांनी तालुका स्तरावर अर्जाची व सोबत सादर केलेल्या कागदपत्रांची छाननी व पडताळणी करण्यासाठी माध्यमिक स्तरावरील तज्ज्ञ शिक्षक, अनुभवी मुख्याध्यापकांची मदत घ्यावी व तपासणी अधिकारी म्हणून गट शिक्षणाधिकारी व प्रशासनाधिकारी महानगरपालिका यांनी त्या ठिकाणी स्वाक्षरी करावी. यानंतर बघा, गट शिक्षणाधिकारी यांनी तालुका स्तरावर छाननी व पडताळणी केलेले व शिष्यवृत्तीस पात्र असलेले सर्व अर्ज दिनांक 30 ऑगस्ट 2024 पर्यंत योजना शिक्षणाधिकारी यांना सादर करायचे आहेत. त्यानंतर आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. त्यानंतर बघा, शिक्षणाधिकारी योजना यांनी आपल्या जिल्ह्याचे सर्व अर्ज एकत्रित करून प्रपत्र ख मध्ये जिल्ह्याची माहिती संकलित करायची. आता प्रपत्र ख आपण बघणारच आहोत. ओके, हे विद्यार्थ्यांसाठी नाही आहे, हे शिक्षणाधिकाऱ्यांसाठी आहे. ओके, पॉईंट नंबर 5. आता बघा पॉईंट नंबर 6 बघा, शिक्षणाधिकारी योजना यांनी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीचे इयत्ता 9वी, 10वी, 11वी व 12वीचे सर्व अर्ज दिनांक 6 सप्टेंबर 2024 पर्यंत सहव्यवस्थापकीय संचालक छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी उपकेंद्र बचतगंगा इमारत Kasba Bawda road Ramanmala dream world water park शेजारी कोल्हापूर 416003 या पत्त्यावर खास दूताकरवी समक्ष अगर स्पीड पोस्टाने सादर करायचे आहेत. तालुका स्तरावर छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती अर्जाची छाननी व पडताळणी करताना पुढील सूचना गट शिक्षणाधिकारी व प्रशासनाधिकारी महानगरपालिका यांनी विचारात घ्याव्यात. आता बघूयात आपण नेमक्या त्या सूचना काय आहेत. बघा, विद्यार्थी ज्या शाळेत ज्युनियर कॉलेजमध्ये नियमित शिकत आहे तेथूनच छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीचा अर्ज सादर करायचा आहे, त्याच शाळेतून किंवा त्याच कॉलेजमधून स्वतःच्याच. NMMS ही परीक्षा उत्तीर्ण झालेल्या व केंद्र शासनाची शिष्यवृत्ती अपात्र असलेल्या व इयत्ता 9वीमध्ये शिकत असलेल्या मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी लक्षित गटातील अर्ज केलेल्या पात्र इयत्ता 9वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्तीस पात्र समजण्यात येणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी NMMS परीक्षा दिली आहे परंतु ते पात्र आहेत, परीक्षेला पात्र असताना आहेत परंतु त्यांना शिष्यवृत्ती भेटलेली नाही आहे, असेच विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत. इयत्ता 10वीमध्ये नियमित शिकत असणाऱ्या मराठा कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी या लक्षित गटातील पात्र विद्यार्थ्यांनी इयत्ता 9वीमध्ये 55% गुणासह वार्षिक परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. अर्जासोबत वार्षिक परीक्षेच्या गुणपत्रिकेची सत्यप्रत सुद्धा जोडणं आवश्यक आहे.
इयत्ता 11वीमध्ये जे विद्यार्थी शिकत आहेत अशा विद्यार्थ्यांनी इयत्ता 10वीमध्ये 60% गुणासह वार्षिक परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. अर्जासोबत वार्षिक परीक्षेच्या गुणपत्रिकेची सत्यप्रत जोडणं आवश्यक आहे. तसेच जे विद्यार्थी आता 12वीमध्ये शिकत आहेत अशा विद्यार्थ्यांनी इयत्ता 11वीमध्ये 55% गुणासह वार्षिक परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. अर्जासोबत वार्षिक परीक्षेत गुणपत्रिकेची सत्यप्रत सादर करणं आवश्यक आहे. यानंतर बघा, National Merit cum Means Scholarship म्हणजेच NMMS परीक्षा उत्तीर्ण झालेले व केंद्र शासनाच्या मेरिट लिस्टमध्ये येऊन शिष्यवृत्तीस पात्र झालेल्या विद्यार्थ्यांचे अर्ज छत्रपती राजाराम महाराज शिष्यवृत्तीस स्वीकारणार आहेत. म्हणजे NMMS परीक्षा दिली आहे, ते पात्र आहेत आणि पात्र असून त्यांना शिष्यवृत्ती भेटली आहे, मेरिट लिस्टमध्ये त्यांचं नाव आलं आहे, अशा विद्यार्थ्यांना ऑलरेडी शिष्यवृत्ती भेटते NMMS, त्यामुळं या ठिकाणी त्यांना त्यांचे अर्ज स्वीकारण्यात येणार नाही आहेत. NMMS परीक्षा उत्तीर्ण झालेल्या पण केंद्र शासनाची शिष्यवृत्ती अपात्र असलेल्या मराठा खुला संवर्ग म्हणजेच ओपन, कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी OBC संवर्ग या चार लक्षित गटातील असणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांचे अर्ज सारथी संस्थेच्या शिष्यवृत्तीस स्वीकारण्यात येणार आहेत. आता हा अर्ज भरण्यासाठी इयत्ता वाईज लिंक आहे. इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही लिंक आहे, 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी ही लिंक आहे, 11वीच्या विद्यार्थ्यांना लिंक आहे, 12वीच्या ही या सर्व लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही इयत्ता वाईज लिंकवर क्लिक करून अर्ज भरू शकता. तसेच हा जो अर्ज आहे याची संपूर्ण PDF तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ओके, यानंतर बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय, शासनमान्य, अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सदर छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना लागू आहे. म्हणजे या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी फुल्ली गव्हर्नमेंट असलेल्या स्कूल किंवा ज्या शाळेला शासनाची मान्यता आहे अशा शाळा, तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेअंतर्गत असलेल्या अनुदानित शाळा, याच शाळा यासाठी पात्र असणार आहेत. खालील शाळेतील विद्यार्थी या शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत. म्हणजे बघा, जे विद्यार्थी विना अनुदानित शाळेत शिकत आहेत तसेच स्वयं अर्थसहाय्यित शाळेत शिकत आहेत व ज्युनियर कॉलेजमध्ये शिकत आहेत, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलतीच्या भोजन व्यवस्थेचा व शैक्षणिक सुविधेचा लाभ घेणारे विद्यार्थी, सैनिक शाळामध्ये शिकणारे विद्यार्थी, हे विद्यार्थी यासाठी अपात्र आहेत. मित्रांनो, या शिष्यवृत्तीचा फॉर्म कसा भरायचा हे देखील आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणारच आहोत. यानंतर बघा, इयत्ता 9वी व 10वीमध्ये मधील विद्यार्थ्यांना प्रस्तुत शिष्यवृत्तीसाठी पालकाचे म्हणजेच आई वडील दोघांचे मिळून वार्षिक उत्पन्न रुपये 3.5 लाख पेक्षा कमी असावं. विद्यार्थ्यांनी तसं उत्पन्नाचं प्रमाणपत्र 2000 मार्च 2025पर्यंत वैध असलेला उत्पन्नाचा दाखला संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करायचा आहे. ओके, आता यानंतर 11वी आणि 12वी शिकलेले विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी जी उत्पन्नाची मर्यादा आहे ती 1,50,000 रुपये एवढी आहे. आता यानंतर बघा, शिष्यवृत्तीसाठी अर्जासोबत खालील क्रमाने कागदपत्रांची छाननी व पडताळणी करायची. बघा, विद्यार्थ्याच्या स्वाक्षरीत विहित नमुन्यात शिष्यवृत्तीस मागणी केलेला अर्ज, त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा जो अर्ज आहे, आपण अर्ज कसा भरायचा तो देखील या ठिकाणी बघणार आहोत. ओके, इयत्ता 9वी, 10वी, 11वी आणि 12वीसाठी स्वतंत्र अर्ज करणं आवश्यक आहे. ओके, जो विद्यार्थी ज्या इयत्तेमध्ये आहे त्या. ओके, मुख्याध्यापकांचे, प्राचार्यांचे स्वाक्षरीत विहित नमुन्यातील शिफारस पत्र प्रपत्र क या ठिकाणी जोडायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या पालकांच्या तहसीलदारच्या स्वाक्षरीतील 2024-25 या सालातील उत्पन्नाच्या दाखल्याची प्रत, विद्यार्थ्याच्या आधार कार्डची प्रत, विद्यार्थ्याचे स्वतःचे नावे बँक खाते असलेल्या पासबुकच्या पहिल्या नावाची सत्यप्रत. ओके, नाव, खाते क्रमांक, IFSC कोडसह नमूद असणं आवश्यक आहे, परंतु सदरचं खातं हे राष्ट्रीयकृत बँकेतील असावं. ओके, NMMS शिष्यवृत्ती परीक्षेबाबत पुढील अटी आहेत, त्यांचे पालन होणे आवश्यक आहे, तरच विद्यार्थ्यास सारथी शिष्यवृत्ती योजना लागू राहील. भारत सरकारच्या दिनांक 11 मार्च 2022च्या परिपत्रकामध्ये NMMS शिष्यवृत्तीसाठी मुद्दा क्रमांक 2 नुसार अर्हता निश्चित केली आहे. बघा, आता NMMSसाठी काय अर्हता निश्चित केली आहे ती बघा. The renewal criteria has been revised from the existing pattern of getting 55% marks in class 9 and 11 and 60% in class 10 to the new pattern of getting minimum of 60% marks in class 10 only for continuation of scholarship. बघा, तुमची स्कॉलरशिप कंटिन्यू ठेवायची असेल तर ज्याप्रमाणे अगोदर 55% मार्क्स इयत्ता 9वीमध्ये आणि 11वीमध्ये पाहिजे होते आणि 60% मार्क्स इयत्ता 10वीमध्ये पाहिजे होते, तो क्रायटेरिया रिलॅक्स करण्यात आले आहे आणि त्या ठिकाणी फक्त इयत्ता 10वीमध्येच तुम्हाला 60% मार्क्स असणं आवश्यक आहे. SC ST कॅन्डिडेटसाठी ही 50% अट करण्यात आलेली आहे. In next higher classes while getting clear promotion from class 9 to class 10 and from class 12 in the first attempt. यापुढील जे तुम्ही प्रत्येक वर्षी पास होणं गरजेचं आहे, फर्स्ट अटेम्प्टमध्ये पास होणं गरजेचं आहे. यानंतर बघा, NMMS परीक्षा उत्तीर्ण गुणपत्रक निकालपत्रकाची साक्षांक सत्यप्रत जोडायची आहे. अन्य अनावश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडण्याची आवश्यकता नाही. यानंतर बघा, गट शिक्षणाधिकारी व प्रशासनाधिकारी मनपा यांनी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती अर्ज छाननी व पडताळणी करून तपासणी अधिकारी म्हणून अर्जाची तपासणी झाल्यावर अर्जावर दिलेल्या रकान्यामध्ये नाव व स्वाक्षरी करायची आहे. आता ते हे वेगवेगळे अर्ज आपण शेवटी बघणारच आहोत. ओके, काही एकत्रित कुटुंबातील विद्यार्थ्यांचा उत्पन्न दाखला हा आजोबा, काका, आजी, काकी इत्यादी सगळ्यांच्या नावावर असेल तर त्यामध्ये त्या विद्यार्थ्याचं नाव असणं गरजेचं आहे. किंवा आई वडील मयत असल्यास, विभक्त असल्यास अनुक्रमे मृत्यू दाखला, कोर्ट आदेश प्रत इत्यादी आवश्यक कागदपत्रे सादर करणं गरजेचं आहे. आता जो अर्ज भरायचा आहे, अर्ज भरताना जी काही काळजी घ्यायची आहे ते आपण या ठिकाणी बघा. विहित नमुन्यात नसलेले अर्ज, लिहिलेल्या अर्जांची झेरॉक्स काढून सादर केलेले अर्ज, ऑनलाईन भरलेल्या माहितीची प्रिंट काढून सादर केलेले अर्ज या शिष्यवृत्तीसाठी स्वीकारले जाणार नाहीत. तसेच अपूर्ण भरलेला विद्यार्थ्यांची व मुख्याध्यापकाची स्वाक्षरी नसलेले अर्ज, चुकीची माहिती भरलेले अर्ज इत्यादी अशा पद्धतीची चूक केली असेल तर ते अर्ज स्वीकारले जाणार नाही आहेत. ओके, NMMS शिष्यवृत्ती योजना नियमाचा भंग करणे, अपात्र विद्यार्थ्यांचे सारथी शिष्यवृत्तीसाठी अर्ज मागून घेणे, तसेच उत्पन्न मर्यादेचे उल्लंघन होणे इत्यादी चुकीचे जर अर्ज असतील तर अशा अर्जास शिष्यवृत्ती पात्र असणार नाही आहे. ओके, आता त्यानंतर बघा, गट शिक्षण अधिकारी व प्रशासनाधिकारी महानगरपालिका यांना तालुका स्तरावर अर्जांची छाननी व पडताळणी करताना काही शंका किंवा अडचण आल्यास त्यांनी 0231 299 272 3 या दूरध्वनी क्रमांकावर कार्यालयीन कामाच्या दिवशी विहित शासकीय कामकाजाच्या वेळेत संपर्क करायचा आहे. गट शिक्षण अधिकारी व प्रशासन अधिकारी मनपा यांनी अर्ज छाननी व पडताळणीचे कामकाज विहित वेळेत पूर्ण करण्याची दक्षता घ्यावी, म्हणजेच लक्षित गटातील पात्र विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती त्वरित अदा करता येईल. आता अशा पद्धतीची बघा ही संपूर्ण अत्यंत महत्त्वाची माहिती होती की तुम्हाला अर्ज हा नेमका अर्ज करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स आवश्यक आहे, तुमची पात्रता काय असणार आहे. ओके, आता यानंतर बघा की तुम्हाला अर्ज कसा करायचा आहे. बघ, जे विद्यार्थी इयत्ता 9वीमध्ये आहेत, ओके, त्या विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम हा अर्ज आहे, हा अर्ज या ठिकाणी लिहायचा आहे. ओके, याची प्रिंट काढायची आहे अशी. ओके, आणि हा अर्ज तुम्हाला लिहायचा आहे. बघा, सर्वप्रथम तुम्ही या ठिकाणी गुगल लिंक भरायची आहे. ओके, नववीच्या विद्यार्थ्यांची जी गुगल लिंक आहे ती भरायची आहे. इथं होईवर क्लिक करायचं आहे. नंतर ऑनलाईन माहिती कोणत्या तारखेला भरली ती तुम्हाला डेट टाकायची आहे. तुमचं नाव टाकायचं आहे, अगोदर सरनेम, नेम आणि नंतर फादर नेम. पूर्ण इंग्लिशमध्येच हा फॉर्म भरायचा आहे. स्टुडंट ID हा शाळेकडून टाकायचा आहे. Okay, Aadhaar number, school name, UDISE number शाळे म्हणजे मुख्याध्यापकच हा तुम्हाला टाकून देतील. ओके, नंतर कास्ट. ओके, त्यानंतर इथे जी कास्ट आहे त्या कास्टवर तिथं क्लिक करायचं आहे. एक्झाम नंबर, NMMSचा जो एक्झाम नंबर आहे तो, पॅरेंटचा मोबाईल नंबर आहे, NMMS marks. बघा, ऑब्टेन्ड मार्क्स म्हणजे 180पैकी एकूण किती मार्क्स पडले ते तुम्हाला नमूद करायचं आहे. बँक डिटेल्स, इथं बँकेचं नाव, तालुका, जिल्हा, अकाउंट नंबर, IFSC code आणि ब्रँच इत्यादी माहिती भरायची आहे. आणि इथं तुम्हाला विद्यार्थ्याची स्वाक्षरी करायची आहे, तुमचं इथं नाव लिहायचं आहे. सोबत जे कागदपत्राच्या सत्यप्रती आहेत, ओके, ॲटेस्टेड कॉपीज, विहित नमुन्यातील अर्ज, मुख्याध्यापक प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, विद्यार्थी आधार कार्ड, विद्यार्थी बँक पासबुक, सत्यप्रत आणि NMMS परीक्षा उत्तीर्ण गुणपत्रक. आता हे प्रपत्रक हे मुख्याध्यापकच प्रमाणपत्र आहे, हे मुख्याध्यापक त्यांच्या स्तरावरून हे पुढे फॉरवर्ड करणार आहेत. ओके, यानंतर ही जी जागा आहे इथं काहीच लिहिणार नाही, कारण ही सारथी कार्यालयीन उपयोगासाठी जागा आहे. असाच अर्ज आहे इयत्ता 10वीसाठी सेम अर्ज आहे, फक्त तुम्हाला इथे खाली NMMSचे मार्क्स टाकून 9वीमध्ये किती मार्क्स पडले हे तुम्हाला इथं नमूद करायचं आहे. ओके, तसाच अर्ज सेम अर्ज एक 11वीसाठी देखील आहे, फक्त या ठिकाणी तुम्हाला NMMSचे मार्क्स आणि 10वीमध्ये किती मार्क्स पडले हे तुम्हाला या ठिकाणी नमूद करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला 12वीसाठी देखील सेम अर्ज आहे, फक्त या ठिकाणी तुम्हाला 11वीमध्ये पडले मार्क्स आणि MMSचे मार्क्स हे नमूद करायचे आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीचा हा अर्ज होता, अत्यंत सोपा आणि साधा अर्ज आहे. निश्चितच तुम्ही हा अर्ज भरू शकता. मित्रांनो, या बाबतीत काही शंका किंवा अडचण असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, तुमच्या शंकेचं समाधान नक्कीच केलं जाईल. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो देखील कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.